नांदगाव शहरातील रामभक्त ओम संजय ठाकूर हा शहरातून सायकल स्वारी करत गळ्यात भगवे उपरणे, भगवी टोपी तसेच मुखात श्रीरामांचा जप करत दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी पहाटे प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्याकरिता नांदगाव शहरातून रवाना झाला होता. सायकल स्वारी करत त्याने अयोध्या प्रवास 9 दिवसात पूर्ण करत नूतन वर्ष अयोध्या येथे साजरे करत प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन पुन्हा नांदगाव शहरात दाखल होताच ढोल ताशांच्या गजरात नांदगाव रेल्वे स्थानकापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी रामभक्तांनी पेढे भरवत आनंद व्यक्त केलाय.
500 वर्षानंतर एवढी अयोध्या नगरी सजलेली आपल्याला दिसते आणि आपल्या डोळ्यांनी जी रामाची मूर्ती आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे. 500 वर्षानंतर एवढी राम मंदिर मोठं बनतंय आपल्यासाठी, ते आपल्याला बघायला मिळणार आहे.
किती दिवसात प्रवास पार केला तिथे?
मी 9 दिवसात 1370 किलोमीटर पूर्ण केलेले आहे.
बर, कसं वाटलं तिथे जाऊन तुला?
एकदम रस्त्याने पण काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम सुखाने प्रवास झालेला आहे रामाच्या कृपेने.